हरि ओम. सार्थक वाटे झालीया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पहिलं, सुसंस्कारांचा जीवनावर प्रभाव याचा भाग दुसरा. आमचे आप्पा दिवसभर आपल्या ठरलेल्या कार्यक्रमात व्यस्त असत. पहाटे ठीक 5 वाजता उठायचं. रात्री रोग्यांसाठी कितीही जागरण झालेलं असो, त्यांची उठण्याची वेळ चुकत नसे. सकाळचं आन्हिक उरकून ठीक 6:15 वाजता ते पूजेला प्रारंभ करीत. त्यांच्याकडे संस्थांच्या जेल सुप्रिटेंडचं काम असल्यामुळं 2 पोलीस दररोज दाराबाहेरून रोजची वर्दी देऊन जात. पूजा संपल्यावर दुधातील ज्वारीच्या पिठाची दशमी, गोड दही, चटणी असं खाऊन 7 वाजता आप्पा सायकलवरून व्हिजिटला बाहेर पडत. घरची स्वतःची गाडी, ड्रायव्हर, सर्व सुविधा होत्या, पण ते सायकलवरूनच जात. असं का, असा प्रश्न आम्ही त्यांना कधी विचारलाच नाही. अनेक प्रश्न आपण त्यांना विचारून का समजून घेतले नाहीत असं आत्ता वाटतं, पण त्यावेळी तेवढी बुद्धी नव्हती. 9:30 वाजता ते परत येत. त्यांना आलेलं पाहताच गडी गोठ्यात जाऊन दूध काढी. चांदीचं एक भांडं भरून निरसं दूध ते पीत. आमच्याकडे आम्ही सारीच मंडळी दूध घेत असू आणि तेही निरसं. नंतर आप्पा सरकारी दवाखान्यात जात. तिथं खूप गर्दी असायची. आप्पा शांत मनानं पण जलद गतीनं काम करीत. सर्वांना भेटून सर्वांचं समाधान करीत. त्यामुळे एक देव माणूस म्हणूनच त्यांची प्रसिद्धी झाली होती. दुपारी 1-1:30 वाजता ते भोजनाला घरी येत. त्यावेळेला आई आप्पा एकत्र भोजन करीत. आम्ही शाळेत असू, पण सुट्टीच्या दिवशी आम्ही त्यांच्या भोजनाच्या वेळी तिथं ते काय सांगतात ते ऐकत असू. ते दवाखान्यातील काही गोष्टी सांगत. एखाद्या पेशंटचे कुणी नातेवाईक नसले तर त्याला आमच्या घरून जेवणखाण, ताक, दूध जे आवश्यक असेल ते दिलं जात असे. हे सर्व आम्ही डोळ्यांनी बघत असू, कानांनी ऐकत असू. म्हणून तेच संस्कार लहानपणापासून आमच्या मनावर झाले. वैद्यक व्यवसाय हा निव्वळ पैसे मिळवण्याचा व्यवसाय नसून एक पवित्र सेवाभावानं करण्याचा व्यवसाय आहे हे मनावर ठसलं गेलं.
दुपारी भोजनानंतर आप्पा वर्तमानपत्र वाचायला घेऊन पडत. ते 5 मिनिटात झोपून उठत. अंथरुणावर पडल्याबरोबर 5 मिनिटात ज्याला गाढ झोप लागते तो खरा सुखी, कारण त्याचं मन अत्यंत निर्मळ असतं. पुढे ऑपरेशन्स असत, 5 वाजेपर्यंत ते काम चाले. नंतर संध्याकाळी सायकलवरून ते क्लबमध्ये टेनिस खेळायला जात. अंगातून घाम निघे तो 2 तास मोकळ्या मैदानात खेळत. रात्री बरोबर 8च्या ठोक्याला ते घरी येत. मग सर्वांची चौकशी करीत, काही विनोद करीत, सर्वांबरोबर भोजन होत असे. दिवसभराच्या श्रमानं बहुधा रात्री 9 वाजता त्यांना झोप येत असे. आम्ही सर्व मुलं 9च्या आधीच झोपी जात असू. 1943 पासून आई अप्पांना बुद्धिबळाची गोडी लागली. त्यामुळे रात्री काही वेळ दोघं बुद्धिबळाचा डाव मांडत. त्यांचं पाहून आम्हा मुलांनाही बुद्धिबळाची गोडी लागली. सुट्टीच्या दिवशी आम्ही मुलं बुद्धिबळ खेळत असू. आज इथेच थांबूया. यानंतरचा तिसरा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.